आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत जो जवळजवळ प्रत्येक माणसाला शांतपणे त्रास देतो, पण तो कुणाला दिसत नाही. बाहेरून सगळं ठीक दिसतं, पण आतून डोक्यात विचारांचा आवाज सुरूच असतो. झोपताना, उठताना, काम करताना, एकटे असताना, अगदी लोकांमध्ये असतानाही मन शांत नसतं. या सतत चालणाऱ्या विचारांच्या साखळीला आपण म्हणतो over thinking. Over thinking म्हणजे जास्त विचार करणं नाही, तर नको त्या विचारांमध्ये अडकून पडणं. ज्या गोष्टी आपल्या हातात नाहीत, ज्या गोष्टी अजून घडलेल्या नाहीत किंवा ज्या गोष्टी आधीच घडून गेलेल्या आहेत, त्यावर मन पुन्हा पुन्हा फिरत राहतं. असं का झालं, तसं झालं असतं तर, पुढे काय होईल, मी चुकीचं बोललो का, लोक काय विचार करत असतील, अशा प्रश्नांची उत्तरं शोधत शोधत मन स्वतःलाच थकवून टाकतं. सर्वात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, over thinking हा तुमचा दोष नाही. तुम्ही कमकुवत आहात म्हणून असं होत नाही. उलट जे लोक संवेदनशील असतात, जबाबदार असतात, खोल विचार करणारे असतात, त्यांनाच over thinking जास्त होतं. पण प्रश्न हा आहे की हेच विचार जर आपल्या नियंत्रणाबाहेर गेले तर ते आपल्याला आतून पोखरायला लागतात. ओव्हर थिंकिंगचं पहिलं लक्षण म्हणजे मन वर्तमानात नसणं. शरीर इथे असतं, पण मन भूतकाळात किंवा भविष्यकाळात फिरत असतं. भूतकाळात गेलं की अपराधीपणा, पश्चात्ताप, राग, दुःख वाढतं. भविष्यकाळात गेलं की भीती, चिंता, असुरक्षितता वाढते. आणि ह्या दोन्ही ठिकाणी मन गेलं की वर्तमान क्षण संपून जातो. खरं आयुष्य हातातून निसटतं. खूप लोक म्हणतात की मी विचार न करण्याचा प्रयत्न करतो, पण विचार थांबतच नाहीत. इथेच सगळ्यात मोठी चूक होते. विचार थांबवण्याचा प्रयत्न केला की विचार अजून वाढतात, कारण मनाला विरोध आवडत नाही. तुम्ही जितकं म्हणाल विचार करू नकोस, तितकं मन उलट विचार करायला लागेल. म्हणून over thinking थांबवायची पहिली पायरी म्हणजे विचारांशी लढणं बंद करणं. विचार आले तर त्यांना येऊ द्या, पण त्यांच्यात शिरू नका. विचार म्हणजे आकाशात येणारे ढग आहेत. तुम्ही आकाश आहात, ढग नाहीत. ढग आले म्हणून आकाश खराब होत नाही आणि ढग गेले तरी आकाश राहतच. आपण बहुतेक वेळा विचार आणि स्वतःमध्ये फरक करत नाही. मला असं वाटतं याऐवजी आपण म्हणतो मी असाच आहे. पण सत्य हे आहे की तुम्ही विचार नाही आहात. विचार हे तुमच्या मनात येणारे पाहुणे आहेत, काही चांगले, काही वाईट. पण प्रत्येक पाहुण्याला घरात कायमचं राहू द्यायचं नसतं. ओव्हर थिंकिंगचं दुसरं मोठं कारण म्हणजे नियंत्रणाची सवय. आपल्याला सगळं आपल्या हातात हवं असतं. लोकांनी कसं वागावं, परिस्थिती कशी असावी, भविष्यात काय घडावं, सगळं. पण जीवन कधीच पूर्णपणे आपल्या नियंत्रणात नसतं. आणि जिथे नियंत्रण नसतं तिथे मन विचार करून नियंत्रण मिळवायचा प्रयत्न करतं. पण विचार करून आयुष्य नियंत्रित होत नाही, फक्त चिंता वाढते.
इथे एक सोपी गोष्ट समजून घ्या. ज्या गोष्टी तुमच्या हातात आहेत त्यावर कृती करा आणि ज्या गोष्टी तुमच्या हातात नाहीत त्यावर विचार करणं थांबवा. पण हे ऐकायला जितकं सोपं आहे तितकं करायला अवघड आहे. म्हणूनच आपल्याला सराव हवा. over thinking कमी करण्याचा सगळ्यात प्रभावी उपाय म्हणजे श्वासावर लक्ष देणं, कारण श्वास हा नेहमी वर्तमानात असतो. तुम्ही भूतकाळात श्वास घेऊ शकत नाही, भविष्यकाळातही नाही. जेव्हा जेव्हा तुमचं मन विचारांत अडकतं तेव्हा फक्त एवढंच करा, एक दीर्घ श्वास घ्या आणि हळूच सोडा. पुन्हा घ्या, पुन्हा सोडा. काही बदलायचा प्रयत्न करू नका, फक्त श्वास अनुभवा. सुरुवातीला वाटेल की याने काय फरक पडणार, पण हळूहळू लक्षात येईल की विचारांची गती कमी होते, कारण मन आणि श्वास जोडलेले आहेत. श्वास शांत झाला की मनही थोडं थांबतं. over thinking करणारी माणसं बहुतेक वेळा रात्री जास्त त्रस्त असतात, कारण दिवसभराचे सगळे दडपलेले विचार झोपायच्या वेळी बाहेर येतात. म्हणून झोपण्याआधी मोबाईल बाजूला ठेवा. दिवसभरात जे काही डोक्यात आहे ते कागदावर लिहा. सगळं लिहून काढा. हे उद्या पाहीन असं मनाला सांगा. मनाला खात्री हवी असते की आपण त्याचं ऐकलं आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळ्या विचारांना उत्तर हवंच असतं असं नाही. काही प्रश्न आयुष्य स्वतःच उत्तर देतं, योग्य वेळ आली की. आपण जबरदस्तीने उत्तर शोधायला गेलो की गोंधळ वाढतो. over thinking थांबवायचं असेल तर स्वतःशी मैत्री करायला शिका. स्वतःला दोष देणं बंद करा. मी असा का आहे, माझ्याच बाबतीत असंच का होतं, असे प्रश्न विचारण्याऐवजी स्वतःला सांगा, मी प्रयत्न करतोय आणि ते पुरेसं आहे. आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहिलं तर over thinking म्हणजे अहंकाराचं काम आहे. अहंकाराला सगळं माहीत असावं असं वाटतं, पण जीवनाचं सौंदर्य अनिश्चिततेत आहे. सगळं आधीच माहीत असतं तर जगण्यात रसच उरला नसता. जेव्हा जेव्हा विचार खूप वाढतात तेव्हा स्वतःला हा प्रश्न विचारा, हा विचार सध्या माझ्या उपयोगाचा आहे का? जर उत्तर नाही असेल तर त्या विचाराला हळूच सोडून द्या. लढू नका, पळू नका, फक्त सोडा. हळूहळू तुम्हाला जाणवेल की विचार येणं कमी झालेलं नाही, पण त्यांचा प्रभाव कमी झालेला आहे. आणि हाच खरा विजय आहे. कारण शांत मन म्हणजे विचार नसलेलं मन नाही, तर विचार असूनही स्थिर असलेलं मन आहे. शेवटी एवढंच सांगेन, over thinking थांबवणं हा एक दिवसाचा प्रोजेक्ट नाही, हा एक प्रवास आहे. काही दिवस मन शांत राहील, काही दिवस पुन्हा गोंधळ होईल. पण तुम्ही जागरूक राहिलात, स्वतःला समजून घेत राहिलात तर हळूहळू मन तुमचं ऐकायला लागेल. तुमचं मन तुमचा शत्रू नाही, ते फक्त थकलं आहे. त्याला थोडी विश्रांती, थोडं प्रेम आणि थोडी समज देण्याची गरज आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला थोडाही उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच शांत, सकारात्मक आणि वास्तववादी विषयांसाठी आपण पुन्हा भेटू.